तर नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन प्रोडक्ट घेऊन आलोय. प्रोडक्टचं नाव आहे मित्रांनो कृषी किंग Timar Auto switch. आता हा प्रोडक्ट आपण याच्या पहिलेही यूट्यूबला बघितला असेल. आपण दोन तीन वर्षापासून हा प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांना देतोय. आपण जर शेतकरी असाल तर कोणत्याही प्रकारचा एक साधा ऑटो स्विच वापरत असाल आपल्या अ, शेतातल्या मोटरसाठी मित्रांनो, तो न वापरता आपण एक वर्ष पीस टू पीस गॅरंटीसोबत येणारा Timar Auto switch, याची वर्किंग कशी आहे, याचे कनेक्शन बी अगदी सोपे आहे. जसं तुम्ही सात वायरीचा ॲटो बसवता तसेच प्रकारचे याचे कनेक्शन आहे, साईडला सुद्धा दिलेले आहे, कस्टमर सपोर्ट आहे. मित्रांनो, याचे वर्किंग सांगतो. इथं बघू शकता, आता मी इथं प्रेस करतोय बटन, इथं लाईट लागताय, इथं दाखवतोय auto two in one auto. मित्रांनो, साधा ॲटो सारखं पण यूज करू शकतो. आणि जर कधी आपल्याला टाइम लावायचा, आता जसं बघू शकता मित्रांनो, इथं मी ॲटोचं बटनवर प्रेस केलं, बॅटरीचं बटनवर प्रेस केलं आणि इथं मी सेट टाईमवर करतो. आता मला दोन तास इथं टाइम लावायचा आहे, मी इथं दोन तास सेट करतो आणि दोन तास इथं मी सेट केला आहे. याच्यात आपण टाइम लावू शकतो ब- पंधरा मिनिटापासून तर नऊ घंटे पंचेचाळीस मिनिटाला, पण आता मी दोनच तास लावले. आता इथं लाईट नाही, रात्री लाईट येणार आहे माझी बारा वाजता. आता मी इथं टाइम लावून द्यायला कनेक्शन केलेलं नाही, पण मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी दाखवतोय मित्रांनो. आता बारा वाजता लाईट येणार, ऑटोमॅटिक मोटर ऑटोमॅटिक चालू होणार, दोन तास मोटर चालणार, त्यानंतर ऑटोमॅटिक मोटर बंद होणार. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला तिथं जायचंही काम नाही, जे चालू करायला जायचं काम नाही, बंद करायला जायचं काम नाही. असा हा टायमर ऑटोचं वर्किंग आहे. जर तुम्हाला वाटलं की आता आपल्याला टायमर नाही लावायचा, साधा ऑटो सारखं वापरायचं, साधा ऑटो सारखं ही सुद्धा वापरू शकता. मित्रांनो, ऑटो एकदम नंबर वन ऑटो आहे. तीन ते चार वर्षापासून आपण आपल्या शेतकरी मित्रांना घरपोच देतोय. बुकिंग कशी करायची, काय करायची, सगळं काही इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या नंबरवरती मिळून जाईल. नंबरवरती संपर्क करायचा आहे. याची डिटेलिंग व्हिडिओ पाहिजे असेल तर तोही तुम्हाला तिथे मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो नक्की करायचं आहे. यूट्यूबला बघत असेल तर यूट्यूबला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.